नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारने सर्व शाळांमध्ये, सर्व वर्गांमध्ये cbse pattern, cbse अभ्यासक्रम सुरू करण्यासंदर्भात महत्त्वाची घोषणा केली असता राज्यातील सर्व पालकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यांना एक कळत नाही की जर समजा माझा मुलगा हा पहिलीला असेल किंवा चौथीला असेल किंवा आठवीला असेल किंवा दहावीला असेल किंवा बारावीला असेल तर त्या वर्गामध्ये cbse pattern जर सुरू झालं तर माझ्या मुलाला ते झेपेल का? समजा माझा एखादा विद्यार्थी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकत असेल तर त्याला cbse pattern झेपणार आहे का? किंवा एखादा विद्यार्थी स्टेट बोर्डामध्ये असेल किंवा हिंदी मीडियमला असेल तर त्यांनासुद्धा CBSE चालू केलं जाणार अशी घोषणा केली असताना त्यांचा हा जो अभ्यासक्रम असतो हा अभ्यासक्रम झेडपीला किंवा त्याचबरोबर स्टेट बोर्डाला किंवा मराठी माध्यम किंवा हिंदी मीडियमला झेपणार आहे का? माझ्या विद्यार्थ्यांना जमणार आहे का? शासनाने एकाएकी हा निर्णय का घेतला? याविषयी अनेक समाजातील अनेक लोकांमध्ये, अनेक पालकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, नवनवे ते शिक्षकांमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. काही पालकांना तर भीती वाटत आहे की सरकारच्या या धोरणामुळे आमचे विद्यार्थी मानसिकदृष्ट्या त्यांचं खच्चीकरण होणार आहे किंवा त्यांना अभ्यासाचा बोजा वाढणार आहे, त्यांची चिडचिड होणार आहे, अशा अनेक प्रश्न किंवा अनेक शंका त्यांच्या मनामध्ये निर्माण होत आहेत. परंतु मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण राज्य सरकारने जरी CBSE अभ्यासक्रम सर्व वर्गांमध्ये सुरू करण्याची घोषणा केली असता तरीसुद्धा हा अभ्यासक्रम काही ठराविक वर्गांमध्ये ठराविक वर्षामध्ये सुरू होणार आहे. म्हणजे 2025 आणि 26 हा जो वर्ष आता अकॅडमिक किंवा शैक्षणिक वर्ष सुरू आहे त्या शैक्षणिक वर्षामध्ये कोणकोणत्या इयत्तांना अभ्यासक्रम सुरू होणार आहे, पुढच्या इयत्तांना हा अभ्यासक्रम कशा पद्धतीने लागू होणार आहे याविषयी A to Z माहिती राज्य सरकारने घोषित केलेली आहे. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत ती बातमी न पोहोचल्यामुळे पालकांच्या मनामध्ये हा संभ्रम किंवा भीती निर्माण झाले. पालकांना आपल्या विद्यार्थ्याच्या, आपल्या मुलाचं शैक्षणिक वातावरण किंवा शैक्षणिक नियोजन, भविष्याचं नियोजन करण्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. चला तो मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 2025 आणि 26 या शैक्षणिक वर्षासाठी CBSE अभ्यासक्रम लागू करण्यात आलेला आहे आणि याची अंमलबजावणी सुद्धा सुरू करण्यासंदर्भात महत्त्वाचे निर्देश या ठिकाणी राज्य सरकारने सर्व शिक्षण विभागांना करण्यात आलेले आहेत. अशातच अशी ही जी अंमलबजावणी होणार आहे, ही अंमलबजावणी नेमकी कशी असणार आहे, तर या ठिकाणी 2025 आणि 26 या वर्षासाठी, म्हणजे आता जो वर्ष सुरू आहे त्या वर्षासाठी cbse pattern हा फक्त पहिलीला सुरू होणार आहे. इतर कोणत्याही इयत्तांसाठी, वर्गांसाठी हा पॅटर्न आता लागू होणार नाही. त्याचबरोबर 2026 आणि 27 या शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता दुसरी, इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी आणि इयत्ता सहावी या इयत्तांना हा अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. कधी? 2026 आणि 27 म्हणजे पुढच्या वर्षासाठी. त्याचबरोबर तिसऱ्या वर्षामध्ये म्हणजे 2027 आणि 28 या शैक्षणिक वर्षामध्ये cbse pattern हा पाचवी, सातवी, नववी आणि 11वी या वर्गांमध्ये हा अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. त्याचबरोबर चौथ्या वर्षी म्हणजे 2028 आणि 29 या वर्षासाठी आठवीला, दहावीला आणि बारावीला हा CBSE अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. अशा पद्धतीची महत्त्वाची अधिकृत माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला हा अभ्यासक्रम कोणत्या वर्गांमध्ये लागू केला जाणार आहे, पालकांमध्ये असलेली जी भीती आहे ही भीती आता दूर होणार आहे. कारण मित्रांनो 2025-26, 2026-27, 2027-28, 2028-29 या 4 वर्षामध्ये हा अभ्यास टप्प्याटप्प्याने संपूर्ण वर्गांमध्ये लागू करण्यासंदर्भात महत्त्वाचा आराखडा राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेला आहे. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार यापुढे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरांऐवजी आता पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक हे शब्द वापरण्यात येणार असून अशा पद्धतीची ही अंमलबजावणी किंवा हे धोरण लागू केलं जाणार आहे. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची माहिती म्हणजे पायाभूत स्तर हा वय 3 ते 8 वर्षामध्ये असणार आहे, म्हणजे त्याला बालवाटिका असंही म्हणतात. म्हणजे 1, 2, 3 तसेच पहिली आणि दुसरी या वर्षासाठी पायाभूत स्तर हा घोषित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पूर्वतयारी स्तर म्हणजेच काय, तर 8 ते 11 वर्ष इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी या वर्गांसाठी पूर्वतयारी स्तर हा घोषित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पूर्व माध्यमिक स्तर कोणता असणार आहे, तर 11 ते 14 वयोगटातील जे मुलं असतात त्यांच्यासाठी पूर्व प्राथमिक स्तर असणार आहे. यासाठी सहावी, सातवी आणि आठवीचे वर्ग हे ग्राह्य धरले जाणार आहेत. त्याचबरोबर माध्यमिक स्तर हा 14 ते 18 या वयोगटातील विद्यार्थ्यांचा असणार आहे. त्यामुळे त्या 9वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांमध्ये हा माध्यमिक स्तर घोषित करण्यात आलेला आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार 10, 2, 3 ऐवजी आता 5, 3, 3, 4 असा हा शैक्षणिक आकृतीबद्ध महाराष्ट्र शासनाने घोषित केलेला आहे. त्यामुळे मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून घोषणा करण्यात आली असताना सुद्धा पालकांच्या मनामध्ये, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, शिक्षकांच्या मनामध्ये जो संभ्रम निर्माण झालाय, जो भीती निर्माण झालाय, हा या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न आहे. कारण मित्रांनो तुमच्या मुलाला हा CBSE pattern लागू होणार आहे किंवा नाही हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून सांगितलंय. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.